तर सुप्रभात मित्रांनो, सगळेजण कसं ठीकठाक व्यवस्थित असेल. तर आत्ता ऐकीन आज आपल्याला सुट्टी आहे म्हणून ब्लॉग बनवले, कारण की 3-4 दिवस झालं ब्लॉग बनवले आणि त्याच्यामध्ये महिना 2 महिने झालं ब्लॉग बनवलं होतो. एक काम एवढं असतं आपल्याला की बघू असं, तेव्हा आपण ब्लॉग जास्त आता होत नाही, कामामुळे बनवायला होत नाही. हा आज आज घरात आज एक नाही हर्ष फोन केला की असं असं एका ठिकाणी जायचं, तर तिथं जाणार आहे. ते बघूया काय काय शूट करायला भेटते काय काय नाही. तर आज ते दाखवणार आहे. तर बघूया काय काय होते काय काय नाही आपल्यासोबत. आणि जायचं होते कारण की जरा कॅन्सल होती. तर आत्ता तर बघायचं आणि काय म्हणा आपल्या बाहेर समोर दृश्य तर असं आहे. तर एक तास झाला मी तर टेलरच्या इथं वाट बघत उभारलोय. तर हा ब्लॉगर आहे की नाही आत्ता आलाय.
त्या गाडीला पाहिला पुसाला.
तर एक तासानंतर ह्यो बरोबर आलाय मला कॉल करून. एवढं का लेट?
अरे आवराल तर जरा आवराल नको काय?
बरं बरं.
अहो काय कसली कापड द्यायला? सुती कुठं आहे?
तर फायनली की नाही आम्ही आता हायवेवर आले. हायवेवर जिथं हे जे बोर्ड दिसते कुची ह्या गावापाशी आले. अजून ते 1 तर किलोमीटर आहे ते जाणार आहे. अजून अजून मला प्रॉपर काय बोलला नाही आपल्या कुठल्या लोकेशन जायचं काय नाही. आता तिथे गेल्यावर समजणार की कुठल्या लोकेशनवर जाणार काय आहे इथं. पण एवढं सगळं डिस्ट्रॉलॉजी काय, पण जाऊया चला. तर फायनली की नाही आम्ही त्या मंदिरापाशी आले. जुना ऐतिहासिक मंदिर आहे आणि हा आपल्यासमोर असं मंदिर आहे आणि भरपूर जुनं मंदिर आहे. आणि हिस्ट्री आपल्याला प्रॉपर काय माहिती, मग हिस्ट्री काय माहिती झाली सांगतो मी. तर असं इकडे समोर एंट्री केल्यावर आपल्याला तर समोर एंट्री केल्या गेल्या नाही असं काही गाभारा बघायला भेटते. आणि हे मंदिर की शंकराचं मंदिर आहे. तर भरपूर म्हणजे भरपूर जुनं मंदिर आहे. तर ह्या मंदिराची हिस्ट्री आपल्याला प्रॉपर काही माहिती बघूया. हिस्ट्री आपल्याला हर्षखंड काय माहिती झाली तर आपण हिस्ट्री तुम्हाला सांगतो. चला.
एका दगडावर आहे. त्याचं काय नाव नाही, फक्त एका दगडावरती आहे. सगळी दगडात आहे.
प्रत्येक मंदिरमध्ये गेला असेल तर महादेवाच्या मंदिरामध्ये बघितलं असेल, महादेवाचं पिंड एकच असते. पण हा तसं हा मंदिरमध्ये नाही आहे. हा मंदिरमध्ये की नाही महादेवाची पिंड इथं पण आहे, आहे तर पण मंदिर महादेवाचं पिंड आहे. पण इथं आलं की नाही आपण, इथं पण आहे, पण इथं कुलूप गाठल्यात. इथं पण महादेवाचं पिंड आहे. परत समोर आहे ना, ह्या इथं नंदी आहे. परत इथं समोर गेलं ना, इथं पण पिंड आहे. तर असं हा मंदिरमध्ये तीन तीन महादेवाची पिंड आहेत. आणि हा मंदिरचं डिझाईन तुम्ही बघू शकताय किती जुने आहेत आणि ऐतिहासिक मंदिर आहे भरपूर. आणि असं म्हटलं जातं की हा एका दगडातच पूर्ण मंदिराचं बांधकामचं काम त्यांनी सगळं केलेलं आहे. तर मंदिर एक नंबर आहे. आणि प्रॉपर तुम्ही बघू शकता इथं कटिंग्स तेन प्रॉपर, म्हणजे असं बघितलं असं वाटतं की खूप म्हणजे खूप जुनं मंदिर आहे. तर हा तर बघा, हे काही मशीनीने वगैरे केलेलं नाही आहे, तर हे सगळं हातानेच केलेलं आहे.
हाताने केले सगळे, हे पण सांग, हे पण सांग.
आणि आत्ताच नाही, खूप म्हणजे खूप वर्षापासून, सॉरी, खूप जुनं मंदिर आहे हे.
तर विषय काय माहिती का, हे सगळं हाताने केले, तेव्हा काय मशीन पण काय नव्हती. हे सगळं कोरीव काम आहे ना, ते हाताने केले सगळं.
तर आपला हा हरीश
हे बघ. विचार करा तेव्हा कसं केलं असणार, हाताने केले, हाताने सगळं. हे बघ.
आणि जे समोर आले की नाही,
सगळं.
इथं पण छोटेसे म्हणजे मूर्ती वगैरे आहेत. आपल्याला तर इथं गणपती आहे, परत यात काही दिसेना, पण प्रॉपर आहे की नाही आपल्याला ह्या ह्याच्यामध्ये की नाही इथं गणपती बाप्पांची एकच मूर्ती दिसल्या, बाकीच्यांचा चेहरा क्लिअर दिसेना. हा इथं पण काय नाही आहे तेवढं प्रॉपर. आणि डिझाईन तर तुम्ही बघू शकता कसं आहे, एक नंबर आहे मंदिर. चला, तर आपल्याला मंदिराची हिस्ट्री माहीत नाही, तरी हरीश तर इथं हिस्ट्री विचारलाय कोणाला, तर बघूया आपल्या हिस्ट्री सापडते नाही सापडत. तर मंदिर तर आहे की नाही बाहेर असं खूप जुनं आहे आणि मंदिराचं काम आहे की नाही प्रॉपर पूर्ण झालं नाही. आम्ही मिरज पुजारला विचारायचं काय, तर आता हरीश आहे की नाही इथं मंदिराची हिस्ट्री ओळखण्यासाठी पुजारीला विचार केला.
मंदिराचे पुजारी.
तर आता मी तर माहिती तर घेण्यासाठी प्रयत्न कराले. आता हरीशला पुजारीचा फोन आलता, त्या काकांनी फोन करून दिली. तर बघूया आता काय काय माहिती आहे काय काय नाही ते प्रॉपर बघून घ्या. आता जे मंदिरमध्ये आले ना ते एका रात्री राक्षसांमध्ये तुम्हाला पटणार काय, तर नाही पटणार. आम्हाला पण असंच झालं, पटलेलं नव्हतं, पण इथं गावकऱ्यांना विचारल्यावर ना त्यांनी सांगितले पूर्ण एका रात्री की नाही राक्षसांनी मंदिर बांधलं. तर बघा तुम्हाला कसं वाटते. आणि हे जे टेक्चर आहे की नाही, आत्ता मशीन केलं तर पण असं टेक्चर जे होणार नाही आणि इंजिनाला पण असं टेक्चर जमणार नाही. आणि असं त्या टायमाला की नाही पूर्ण असं टेक्चर वगैरे केलं होतं. हा पूर्ण प्रॉपर राऊंड, प्रॉपर पूर्ण डिझायनिंग आहे याच्यावर. तर आत्ता की नाही मी असं ड्रोन सोडणार आहे आणि सगळं व्ह्यू आहे ड्रोन कॅप्चर करणार आहे. चालू आहे. तर फायनली मी असं ड्रोन सोडले आणि आता प्रॉपर व्ह्यू आहे की नाही वरनं ते कॅप्चर करणार. तर बघूया व्ह्यू कसं येते. तर फायनली की नाही आपल्या इथं शूट वगैरे ते सगळं झाले. आता आपण चालले रिटर्न. बघूया ब्लॉग इथं तर एंड तर करणार नाही. आज दिवसभर जे काय काय करणार आहे काय काय नाही ते सगळं प्रॉपर दाखवतो. आणि आपल्या कुठल्या पॉईंटवर जायचं आहे बा?
आता दंडोबाला जाताना जे पॉईंट आहे एक जायचं, म्हणजे एक दोन लोकेशन आहेत अजून.
दोन लोकेशन आहे. तर आता आम्ही जाणार दंडोबाला. तर बघूया तिथं आणि काय आपले शूट होते. तर चला. एक मग मला आज एवढं समजलं की किती पण कष्ट असू दे, पण एक ना एक दिवस आपल्याला त्याचं फळ भेटतेच. आयुष्यात पण असंच आहे,
स्ट्रगल करत राहा.
किती पण कष्ट येऊ दे आपल्या आयुष्यात, किती पण दुःख येऊ दे, पण आपण कष्ट करत राहायचं.
जेवढी मोठी त्यांना सांग, जेवढी मोठी क्रिएटर आहे ती असं आलं नाही वरती, त्यांनी आपल्यापेक्षा जास्त स्ट्रगल केलं, सांग त्यांना.
हां, तर आपण तर बारकी क्रिएटर आहे, आपल्यापेक्षा मोठे क्रिएटर तिने मग आपल्यापेक्षा जास्त स्ट्रगल केल्यात. त्यांना पण असं डायरेक्ट येऊन काही भेटलं नाही, सगळ्यांना स्ट्रगल करूनच भेटते.
ते काय
तर आपल्या पण जीवनात असंच आहे. तर आपण कसं स्ट्रगल करते कसं नाही ते बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र करावं लागणारच. तर भरपूर दम लागला, एवढं बोला आणि त्यात चढते.
ही चढती मला जास्त वाटत.